अचकनहळळी ता.जत जि.सांगली येथील दोन सेवानिवृत्त जवानांचा गावकऱ्यांनी केला वाजत गाजत जंगी सत्कार. अचकनहळळी ता.जत जि.सांगली येथे भारतमातेची 24 वर्षे सेवा करून आलेल्या सेवानिवृत्त जवानांचा गावकऱ्यांनी अगदी वाजत गाजत त्यांची गावातून भव्य मिरवणूक काढून त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी अचकनहळ्ळी गावासह परिसरातील हजारो नागरिक मोठ्या संख्येने या जवानांना शुभेच्छा देण्यासाठी खास करून उपस्थित होते. यावेळी जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या शुभ हस्ते या दोन्ही जवानांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते माननीय संग्राम जगताप, तसेच प्राथमिक शिक्षक माननीय रामराव मोहिते, प्राथमिक शिक्षक माननीय संभाजी जगताप, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम, बाळासाहेब तंगडी, श्री भोसले, बनाळीचे काँग्रेस पक्षाचे युवा नेते सचिन जगताप, कॅप्टन कोळीसाहेब यांच्यासह अनेक शिक्षक व माजी सैनिक, आजी सैनिक मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा जंगी सत्कार अचकनहळ्ळी ता.जत जि.सांगली येथे करण्यात आला. अनेक गावकरी मोठ्या संख्येने तसेच महिला भगिनीसुद्धा मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते.
स्वरूपीचा हा अभूतपूर्व सोहळा आपल्या डोळ्यामध्ये ठेवण्याचं, साठवून ठेवण्याचं भाग्य आपल्या सर्वांना लाभलेलं आहे.
हॅलो.
या सोहळ्याचे साक्षीदार आपण सर्वजण होत आहोत, हीच खूप मोठी आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे.
खरं तर आजच्या या विशेष कार्यक्रमासाठी त्यांचा सत्कार करणं म्हणजे आम्हा लोकांना एक स्वाभिमानाची गोष्ट आहे, कारण त्यांनी जे संघर्ष, जे 24 वर्ष त्यांनी काम देशासाठी केलेले आहे ते खरंच अतुलनीय आहे. आता ही सेवा म्हणजे नुसती नोकरी नाही आहे. त्यांनी जे फौजीमध्ये जाते ते त्यात त्यांचा संघर्ष आहे, कष्ट आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळं नोकरी म्हणून आपण या गोष्टीकडे बघू शकत नाही. तसेच आता जर परिस्थिती बघत असाल तर जम्मू काश्मीर असेल, बाहेर जिथं बर्फ प्रदेश आहेत त्या प्रदेशामध्ये अक्षरशः फौजींना अन्न सुद्धा मिळत नाही. जिथं गारठून अन्न जातं, गोठतं अन्न, गरम पाणी एक सेकंद सुद्धा राहत नाही, अशा ठिकाणी हे सैनिक काम करून 24-24 वर्षांनी आपल्या गावाकडे परत येतात. हे खरंच मी सगळ्या सैनिकांचे या निमित्तानं सगळ्या देशातल्या ह्या सैनिकांना सुद्धा मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आहेत म्हणून आपण आज आपल्या घरात सुरक्षित झोपतोय.
24 वर्ष आपण म्हणतो, बरोबर आहे साहेब, 24 वर्ष असं बॉर्डरवरती काटणं एवढं साहेब इझी नाही आहे. आपण एक 24 दिवस मुलापासून जर अलिप्त राहिलो तर इथं जे सिव्हिलियन लोक आहेत किंवा जे असैनिक आहेत, 24 दिवस आपण मुलापासून अलिप्त राहिलो तर त्यांच्या मनावरती काय बितत असेल आणि सैनिकांच्या मनावर काय बितत असेल साहेब, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आज साहेब जो सैनिक आहे 24 गुणा 7 म्हणजे साहेब 24 घंटे तो ऑन ड्युटी आहे सर.
आणि तुमचे प्रशासकीय अधिकारी वगैरे आहेत, आठवड्याला 40 तास ड्युटी करतात साहेब, फक्त 40 तास ड्युटी करतात आणि ते सुद्धा प्रत्येक नागरिकाला साहेब खुश ठेवू शकत नाही. पण एक सैनिक साहेब 24 घंटे रात्री 12 वाजता जर त्याला ड्युटीवरती जर बोलवलं तर तो हसमुखानं आपल्या सिनियर पुढे जाणं ही त्याचा साहेब एक त्याचं कर्तव्य आहे साहेब, माझी कर्तव्य आहे. त्यानं साहेब भरती झाल्याबरोबर तो आज 20 वर्षात 19 वर्षात आर्मी जॉईन करतो साहेब. जॉईन केल्याबरोबर त्याला समाजातलं काय बिलकुल नॉलेज नसतंय साहेब. त्याची एकदा 6 महिने 1 वर्ष ट्रेनिंग झाली, त्याला साहेब तुमच्या बडे अधिकारी उभा राहून गीता, कुराण, बायबल याच्यावरती हात ठेवून शपथ खायला होतो की मी आजपासून मी ही शपथ घेतलेली आहे, मी कुठल्याही आदेशाचं मी डिसओबिडियन्स करणार नाही म्हणून तो शपथ खातो साहेब.
सैनिक असतील, सेवेत असणारे सैनिक असतील किंवा जे आज हयात नाहीत असे सैनिक असतील, सर्वांना माझा नमस्कार. आज मला फक्त एकच गोष्ट बोलायची आहे की सैनिक आहेत म्हणून आपण आहोत हे विसरू नये. आज आमच्या गावाचा आम्हाला एक अतिशय चांगला असा कार्यक्रम आज आम्ही बघितलेला आहे, जो की फक्त आमच्या घरातला एक सदस्य होता म्हणून आम्ही एवढ्या जवळून हा कार्यक्रम बघू शकलो. त्याबद्दल मी दादांचं आणि त्याचबरोबर जे कोणी ज्या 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 लोकांचा यामध्ये भाग आहे, सहभाग आहे, अशा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते. त्याचबरोबर मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आज सेवानिवृत्त जरी झाले असले हे दोघंही काका माझ्यासाठी, तरी सुद्धा ते नेहमी आपल्या सेवेसाठी तत्पर राहतील आणि त्याचबरोबर ते कोणत्याही कामाला मागे हटणार नाहीत अशी मी त्यांच्यातर्फे ग्वाही देते.
आनंद आज पहिल्यांदाच बघतोय मी, एवढा भरभरून जनसमुदाय आमच्या सत्कारासाठी उपस्थित आहे. त्यांच्या सर्वांचा मी विजय मोहिते याच्या तर्फेही सर्वांचा आभार मानतोय. आणि ज्यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी पाठीमागचे 10 दिवस पळापळी करतायत असे माझे मित्र प्रमोद सावंत आणि माझी 1993ची जो 7वीची बॅच आहे त्या सर्वांचा पण मी आभार मानतोय. आणि या शाळेच्या केंद्र शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत आपले मोहिते सर यांना पण एक मी ग्वाही देतोय की ज्या शाळेनं आम्हाला घडवलं आणि इथपर्यंत जाण्याची ज्यासाठी आम्हाला बनवलं या शाळेनं, या शाळेसाठी जर कशाची पण मदत या शाळेला पुढं जे आज येणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शिक्षणासाठी जे काही पण मदतची जरूरत जर पडली तर सरांना मी विनंती करतोय की आणि ग्वाही देतोय की त्यासाठी आम्हाला एक छोटीशी हाक द्यावी, त्यासाठी आम्ही हमेशा तत्पर राहू. आणि एवढा मोठा कार्यक्रम हा आयोजित केला आहे आणि सर्व मान्यवर उपस्थित राहिला आहे, त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
40 जवान आर्मीमध्ये नोकरी करतायत आणि 63 माजी सैनिक आहेत आणि 60 लोक आतापर्यंत ज्यांनी सैन्यामध्ये आपलं काही स्वतंत्र सैनिक आहेत, 2 जवान शहीद झालेले आहेत आणि उरलेले जवानांनी म्हणजे देशासाठी नोकरी केली, सेवा केली आणि त्यांचं मयत झालं गावी आल्यानंतर, असे 60 आहेत आणि 63 माजी सैनिक आणि 40 सध्या चालू असलेले. म्हणजे एवढ्या छोट्याशा गावामध्ये एवढी सैनिकांची संख्या म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने एक नंबरचं गाव आम्ही समजतो. आता त्यापैकी इथं कोळी साहेब आहेत, त्यांना जास्त माहिती आहे, पण माझ्या दृष्टीनं ते एक नंबरचं गाव आहे. आणि या गावामध्ये काम करत असताना सगळ्या तुम्हा आम्हाला अभिमान वाटेल असं आतापर्यंत सर्व गावातील सैनिकांनी काम या भारत मातेसाठी केलेलं आहे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून बऱ्याचशा या गावातील पिढ्या सैनिक म्हणून नोकरी करून सुखरूप गावी आल्या आणि त्यांच्या माध्यमातून या गावाचा विकास झाला. तसेच किंबहुना माझ्यासारख्या तरुणांचा विकास असू दे किंवा त्यांच्या जीवनाला एक कलाटणी मिळण्याचं काम म्हणलं तर खऱ्या अर्थानं या सैनिकी पेशामुळं किंवा आर्मीमध्ये काम करत असलेल्या जवानांच्यामुळेच शक्य झालं. त्यामुळं आम्हाला नेहमीच सैनिकांविषयी अभिमान वाटतो, कारण ज्या वेळेस या गावामध्ये कोणत्याही पद्धतीचं काम असलं किंवा कुठलेही काम असलं किंवा कोणाला मदत करायची असले किंवा सार्वजनिकदृष्ट्या सामाजिक दृष्ट्या काम असेल त्यावेळी हाक दिली की पहिल्यांदा माजी सैनिक, त्यानंतर नोकरीमध्ये असलेला सैनिक आणि त्यानंतर जे मयत झालेले सैनिक आहेत त्यांच्या घरचे कुटुंबीय अगदी सढळ हातानं मदत करतात आणि हिरिरीनं भाग घेतात, पुढे येतात. ही खरी अभिमानाची गोष्ट आहे या गावाच्या दृष्टीनं. आज मला खरोखरच अभिमान वाटतोय की वयाची 24 वर्ष या दोघा भावांनी तिथं खर्ची घातली आणि देशसेवा केली. या 24 वर्षानंतर आज या ठिकाणी आपल्या मायभूमीमध्ये सुखरूपरित्या पोहोचलेले आहेत, कुटुंबामध्ये त्यांच्या दाखल झालेले आहेत. त्या दृष्टीनं आमच्या मित्र परिवारानं आणि गावातील ग्रामस्थांनी असं ठरवलं की बाबा त्यांच्या रिटायरमेंटच्या निमित्तानं आपण एक चांगला कार्यक्रम गावामध्ये आयोजित करूया आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यात महत्वाचं म्हणजे दत्त मंदिर परिसरामध्ये आजकालमधील जे जे सैनिक शहीद झाले, म्हणजे दोन शहीद झालेले आहेत, बाकीचे सैनिक जे गावावर येऊन रिटायर झाल्यानंतर मयत झाले, त्यांचं एक स्मृती आणि आठवण म्हणून साहेब आम्ही स्मृतिवृक्ष आज 61 झाडं लावलेली आहेत. नुसती ती झाडं लावलेली नाही, तर त्याला संरक्षणही आम्ही केलेलं आहे की बाबा काटेरी कुंपण केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये ती झाडं वाढवण्याचं प्रमोददादा युवा शक्तीच्या सर्व कार्यकर्त्यांनी हमी घेतलेली आहे की त्याला पाणी असू दे, त्याचं राखण असू दे आणि ते झाडांचा वटवृक्ष कसा होईल या पद्धतीनं प्रमोददादा युवा शक्तीचे सर्व कार्यकर्ते त्याची काळजी घेणार आहेत. आणि त्या सर्वांच्या वतीनं मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं तुम्हाला ग्वाही देतो की दत्त मंदिराच्या बाजूला जो आपण आज इवलेशी रोपं लावलेली आहेत, त्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये नक्की करणार आणि ते नक्की होईल असं मी तुम्हाला सगळ्यांना विश्वस्त करतो.
कार्यक्रमात आहे, फोन करतो तुम्हाला.
खरं तर माझ्या एकट्याच्या दृष्टीनं ते खूप महत्वाचं आहे, कारण ते आज रिटायरमेंटची आठवण आणि जे माजी सैनिक मयत झालेले आहेत त्यांची आठवण, हा दोन्हीचा संगम आहे. या पुढच्या काळात आपण अशाच पद्धतीनं समाज उपयोगी काम करणार आहे. दुसरं
त्यांचे कोळी साहेब, त्यांचे अनेक सहकारी आणि आपण उपस्थित सर्व. तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे, सांगतो तुम्हाला. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. आज हे दोन सुपुत्र माजी सैनिक आहेत आणि त्यांचे दोन आई वडील पण इथं आहेत. हे धन्यवाद कुणाला द्यायचं आहे? ज्याच्या कुळी असे पुत्र जन्मतात त्यांचं कुळ धन्य होतंय असं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्या लाल बहादूर शास्त्रींनी काय सांगितलंय? जय जवान जय किसान. म्हणजे शास्त्रीने दोनच माणसाला किंमत दिली, लक्षात ठेवा, एक जवान आणि एक किसान. जवानची परिस्थिती काय आहे ती आता कोळी साहेबांनी सांगितलेली आहे, पण किसानची काय परिस्थिती आहे ते आपण दररोज बघतोय. किसान महिन्याला 6 आत्महत्या आपल्या ह्या महाराष्ट्रात होतात. म्हणजे किसान समृद्ध आहे का? किसानचं जीवन चांगलं आहे का? अजिबात नाही. ज्याला जय जवान जय किसान म्हणतोय त्या किसानाची अवस्था एवढी वाईट आहे, त्याची सरकार दखल घेत नाही. हे खरं आमच्या सगळ्याचं दुःख आहे. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, कशी शेती केली पाहिजे आणि काय दिलं पाहिजे हे आपण सगळ्याला कळलं पाहिजे. आता सध्या अनेक शाळा बंद होत आहेत उत्तर प्रदेशामध्ये, लक्षात ठेवा. माणसाच्या जीवनामध्ये बाबासाहेब आंबेडकर असो, ज्योतिबा फुले असो, शाहू महाराज असो, यांनी कशाला महत्त्व दिले? याने सगळ्यात शिक्षणाला महत्त्व दिले, लक्षात ठेवा.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे माणसाचा तिसरा डोळा आहे, हे शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला सगळ्याला माहीत आहे. परंतु आज शिक्षणाची परिस्थिती अशी आहे, MBBSला जावा, कुठल्याही कोर्साला जावा, लाखोची फी आहे तिथं. आणि लहान मुलाला जरी शाळेत घालायला गेलो आपण, त्याला लाखानं फी मोजावं लागते. शहरातली अवस्था आहे. म्हणजे शिक्षण महागडं झालं, मुलं शिकली जात नाहीत आणि बऱ्याच शाळा बंद पडायला लागलेत. याचं कारण असं आहे, हे सरकारचं अपयश एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे याच्यावर मात करायची असेल ना, तर चांगलं सरकार निवडून देण्याचं काम आपल्याला करावं लागतं. पण आपण एवढ्या मोठ्या संख्येनं कार्यक्रमात येतोय, पण निवडणूक आली की गावात चार पार्ट्या पडतात. मग कोण ह्या पार्टीचा, कोण त्या पार्टीचा, असं लोक विभागून जातात आणि जो पैसे जास्त वाटतोय त्या पार्टीला मतं जास्त पडतात आणि तो माणूस निवडून येतोय. मग तो निवडून आल्यावर काय करणार आहे? तुमचं भलं करणार आहे का तो स्वतःचं भलं करणार आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिलाय त्यांनी. मला एक मताचाच अधिकार आहे आणि अंबानी अदानीला एक मताचा अधिकार आहे. हे कशासाठी केलंय त्यांनी? योग्य त्या माणसाला तुम्ही निवडून द्यावं यासाठी त्यांनी केलेलं आहे. आज आपण बघतोय शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे, आत्महत्या करायला लागले, त्यांची कर्ज माफ होत आहे. पण अंबानी, तो जिंदाल आणि मुकेश अंबानी यांचे कर्ज 9 लाख कोटीचे कर्ज ह्या शासनाने मान्य केलेले आहे. आणि आमच्या शेतीच्या बाबतीत 1000 लाख 2 लाखाचं कर्ज असलं की घरावर जप्ती दिली जाते. हे शासनाचं सध्याचं काम आहे. मोठ्याला सोडून द्यायचं आणि शेतकऱ्याच्या मागं ससेमिरा लावायचं, ही पद्धत सध्या या लोकशाहीमध्ये रुजलेली आहे. दुसरी गोष्ट इथं वाईट व्हायला लागले, हे लोक आता मिलिटरीमध्ये वेगवेगळ्या जातीचे लोक आहेत, त्यांच्याकडे काही जातीवाद नसते. पण आज सरकार तुम्ही जे बघताय ना, जाती जातीमध्ये भांडणं लावणं, कुठलं तर नाही तर घुसपट काढायचं आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावायचं काम आज सध्या अतिशय जोरात सुरू आहे. आणि या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जातीवाद वाढायचं काम हे सरकार करतंय, हे दुर्दैवानं आपल्याला म्हणावं लागतं. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे? आपल्याला जे संतांनी शिकवलेलं आहे, कबीरांनी शिकवलेलं आहे, गुरु नानकनी शिकवलेलं आहे, अशा अनेक संतांनी आपल्याला शिकवलेलं आहे की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. समाजामध्ये भेदाभेद नको आहे तर हे आपल्या सगळ्या संतांनी सांगितले. म्हणून आपण हिंदू धर्म म्हणण्यापेक्षा आपण वैष्णवाचा धर्म आहे हे म्हणणं जास्त संयुक्तिक होईल असं माझ्यासारख्याला वाटते. आपण शिक्षण कशासाठी घ्या याचं एक तुम्हाला उदाहरण देतो. मध्यंतरी तुम्हाला माहीत आहे, यानामध्ये सुनीता विल्यम नावाची मुलगी, बाई म्हणा, ती अडकली. यान फिरत होतं पृथ्वीभोवती. पृथ्वीला एका दिवसात 7 वेळा ते यान फिरत होती आणि ते यान बिघडलं, तिला आणायचं काम सुरू झालं. अमेरिकेसारख्या देशाने तिथं प्रार्थना करा, होम हवन करा, यज्ञ करा, असं त्या अमेरिकेमध्ये केलेलं आहे. तीच परिस्थिती जर आपल्या देशात असती, तुम्हाला माहित आहे त्या याचा उदाहरण, महाजन, कोणते महाजन? हा, प्रमोद महाजन सांगतो तुम्हाला. प्रमोद महाजनला त्याच्या भावाने गोळ्या घातल्या आणि त्याला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर आपल्या लोकांनी काय सुरू केलं, तुम्ही देवळात जावा, प्रार्थना करा, होम हवन करा, यज्ञ करा. ही आपल्याकडची परिस्थिती. तो महाराज तो मेला सोडून द्या, अमेरिकेमध्ये असली कुठलीही पद्धत नाही, सांगतो तुम्हाला. अमेरिकेच्या लोकांनी काय केलं, एलन मस्क नावाचा माणूस शास्त्रज्ञ आला, त्यांनी इथे एक यान तयार केलं आणि जे भरकटलेलं यान होतं त्या यानामध्ये दुसरं यान पाठवून दिलं आणि त्या यानातली सुनीता विल्यम त्या यानामध्ये बसून ते यान समुद्रामध्ये बुडवलं आणि ते त्यांना सुखरूपमध्ये बाहेर काढलं. म्हणजे जो जो देश विज्ञानवादी आहे ना, ते देश पुढे गेले. ऐकून घ्या, जे धर्मवादी जो देश आहे, डुबक्या मारून पाप जाते म्हणणारे देश आहेत ना, ते देश अधोगतीला जातात. हा सध्याचा इतिहास आहे. आपल्याकडे येऊन आपण सगळे हिंदू धर्म आहे. आपल्याकडे आपण म्हणतो की 33 कोटी देव आहेत. हे कधी स्वातंत्र्याच्या पूर्वी 33 कोटी देव, स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपल्याकडे 30-40 कोटी जनता होती. मग एवढे देव जर असते, 800 वर्षे मुघलांनी आणि 200 वर्षे इंग्रजांनी राज्य केलं, मग आमचे 33 कोटी देव काय करत होते? आणि जर 33 कोटी देव जर आपल्याला पाळत असतील तर फौजीची काय गरज आहे मग तिथं? हा सगळा विज्ञानाचा खेळ आहे. माणूस विज्ञानवादी झाला पाहिजे. अशा पोकळ गोष्टाकडे न जाता माणसाने विज्ञानवादी व्हावं आणि त्याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे. आपण सगळ्यांनी शिक्षण केलं, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा म्हणतोय. त्यामुळे सगळ्यांनी, मुलगा असो, मुलगी असो, कोणी असो, त्यांनी शिक्षण केलं पाहिजे आणि महिलांनी त्यांना शिक्षण शिकवलं पाहिजे. मुलगी असो, कोणी असो, शिक्षणाचे दारं सगळ्यांना खुली करा आणि एक विज्ञानाचे दृष्टिकोन त्यांच्या समोर ठेवा, अशा प्रकारची आपल्या सगळ्याला विनंती करतो. ज्या फौजीबाईंनी 24 वर्षे सैन्यामध्ये घालवली आणि आज त्यांचा सत्कार समारोह होते, एक चांगली सेवा केल्याबद्दल आपण त्यांचा इथं सत्कार केलेला आहे. आणि तुमचं गाव हे सैन्याचंच गाव आहे, तुमच्या गावाला काही नवीन नाही, तरी परंतु एवढ्या मोठ्या संख्येनं आपण अचकनहळळीचे गावचे सगळे लोक या ठिकाणी आलात. त्यांच्या उर्वरित आयुष्याला आपण एक सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात. तसं मी पण त्या दंपतीला, त्यांच्या आईवडिलांना, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जे आजी माजी सैनिक आहेत त्यांना पण त्यांच्या आयुष्य सुखी जावं अशा प्रकारची शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.